च्या महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी त्यांनी हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम केला. तर असे त्यांचे मॅडमचे सगळे सर्व सहकारी. म्हटलेलं आहे की दुसऱ्यासाठी जगून बघा. स्वतःसाठी प्रत्येकजण जगतो, परंतु दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये जो आनंद आहे तो आनंद हा सर्वश्रेष्ठ आहे. आज आपल्या तक्षशिला महाविद्यालयाच्या मॅडम, फुले मॅडम आणि त्यांचे सहकारी, त्यांनी एखादा कार्यक्रम न घेता किंवा जल्लोष शो न करता ज्या लोकांना गरज आहे, म्हणजे या समाजातील उपेक्षित मुलं आहेत, त्यांच्याकडे लक्ष वेधून हे त्यांचं कौतुक करावंसं वाटतं की त्यांचं सुद्धा लक्ष या ठिकाणी गेलेलं आहे. आणि ज्या मुलांना, ज्या संस्थेला आवश्यकता आहे सहकार्याची, प्रेमाची, आपुलकीची, अशा संस्थेला म्हणजे अंधविद्यालयाला त्यांनी हे आज जे अल्पोपहार दिलेला आहे त्याबद्दल खरोखरी त्यांचं कौतुक.
ऐका, आपल्याकडे माऊली आलेले आहे, आईसाहेब आलेले आहे. तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहे माहिती आहे का? त्यांच्या मातोश्रीचं आगमन आपल्या शाळेमध्ये झालेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या पदस्पर्शाने फुल झालेले आहे. म्हणून माऊलीचा आपण बर्थडे सॉन्ग म्हणून स्वागत करूया.